ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन ग्रामीण भागातच त्यांचा स्वतःचं आयुष्य घडवणं हे अतिशय असामान्य गोष्ट आहे. लक्षात घ्या, आज आपण साधं अकरावी बारावीचं शिक्षण घेण्यासाठी नांदेड सारख्या ठिकाणी मायग्रेट होतो, म्हणजे गावातून इथे येतो. तुम्ही विचार करा, त्या काळी म्हणजे एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे, त्यावेळी जेव्हा काहीही उपलब्ध नसताना त्यांनी ते शिक्षण घेतलेले, म्हणजे त्या व्यक्तिमत्वाला तुम्ही सलाम करणार का नाही करणार? तर त्या व्यक्तिमत्वाला जर सलाम करायचा असेल तर ती टाळी ती टाळी त्यांच्या कानापर्यंत पोहोचली पाहिजे. आजच्या या खास कार्यक्रमासाठी आम्हा दोघांना, म्हणजे शिवाजी अंबुलगेकर सर आणि मी रमेश मेघदे, आम्हाला दोघांनाही सांगण्यात आले की हो तुम्हाला ही मुलाखत घ्यायची आहे. तर आता माझं म्हणजे खरं तर हे बनतं, कर्तव्य बनतं की माझे जे को सपोर्टर आहेत किंवा जे मुलाखतकार आहेत माझे, त्यांचा पण परिचय झाला पाहिजे. तर त्या अनुषंगाने मी शिवाजी सरांचा परिचय तुम्हाला करून देतो. शिवाजी सर, प्राध्यापक शिवाजी अंबुलगेकर सर हे अध्यापक आहेत, शिक्षक आहेत. मुखेड तालुक्यामध्ये कमळेवाडी नावाचं एक गाव आहे जिथे शिक्षक आहेत आणि अतिशय सुंदर साहित्यिक आणि कवी आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांची बरीचशी पुस्तकं आणि कवी संग्रह प्रदर्शित प्रकाशित झालेले आहेत आणि जीवनावर अतिशय सुदृढ भाषेमध्ये आणि अस्खलिखित ग्रामीण भाषेमध्ये भाष्य करणारे कवी म्हणून प्राध्यापक शिवाजी अंबुलगेकर हे प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर मुखेडच्या मराठी मायबोली परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. ती मराठीचं जी जवळीक असते ती साधण्याचा प्रयत्न ते दरवर्षी तिथे विविध कार्यक्रम आयोजित करून करत असतात.
धन्यवाद माननीय रमेश मेघदे सर. तुम्हा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार.
विद्यार्थी मित्रांनो, माझा परिचय सरांनी करून दिला. एक छोटीशी गरज म्हणून आम्ही हा परिचय करून देतोय. माननीय रमेश मेगदे सर आपल्या नंदीग्राम नगरीमध्ये जे औषधाची वेगवेगळी दुकानं आहेत, ती औषधं जिथून येतात त्याचे स्टॉकिस्ट, त्याचा साठा जिथून होतो त्या साठ्याचे ते प्रमुख आहेत. ते नांदेड शहरातल्या विविध औषधांच्या दुकानांना औषधी पुरवत असतात. हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. पण ते ज्यावेळेस तुमच्यासारखे विद्यार्थी होते त्यावेळी ते क्रिकेटचे अत्यंत नामवंत असे खेळाडू होते. मला असं वाटतं की त्या काळामध्ये ते रणजीपर्यंत पोहोचलेले खेळाडू होते आणि क्रिकेट हा त्यांचा एक ध्यास होता. आणि आता आपल्या व्यवसायाला सांभाळत सांभाळत ते गायकी सुद्धा करतात. सिनेगीतांची त्यांना खूप आवड आहे. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण तुमच्या आई वडिलांना नक्कीच माहिती असेल की कुसुम असो, शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह असो, अशा वेगवेगळ्या सभागृहामध्ये जाणीवपूर्वक दरवर्षी किमान एक तरी गायनाचा कार्यक्रम ते करीत असतात. हा त्यांचा छंद आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ही रसिकता लोकांमध्ये रुजावी याच्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत असतात. तुर्तास आमच्या दोघांचा हा परिचय पुरेसा आहे आणि मी माननीय रमेश मेगदे सरांना विनंती करतो की त्यांनी या मुलाखतीचा आरंभ करावा.
मित्रांनो, आपण मुलाखत घेतोय. मुलाखत ही रंजक झाली पाहिजे. विचार करा की एक भाषण ऐकणं आणि एक मुलाखत ऐकणं यातला फरक आज तुम्हाला जाणवणार आहे. कारण भाषण आपण रोज ऐकतो, शाळेमध्ये ऐकतो, बाहेर ऐकतो, सगळीकडे ऐकतो, पण एखाद्या व्यक्तिमत्वाची जी जडणघडण आहे ती त्याच्याच तोंडून वधवून घेण्याचं अतिशय अवघड कार्य आम्हा मुला मुलाखतकारांना करावं लागतं आणि ते रंजक बनवण्याचं काम आम्ही इथे बसून करतोय. मला विश्वास आहे तुम्ही अतिशय शांत चित्ताने ही सर्व मुलाखत पाहाल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे घडलेलं आहे ते किती प्रेरणादायी आहे आपल्यासाठी. कारण आज जिथे बसलेला पूर्ण ऑडियन्स किंवा श्रोता वर्ग हा विद्यार्थ्यांचा आहे. विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये पुढे कशी वाटचाल करायची आणि कशा पद्धतीने स्वतःच्या मानसिक जडणघडणीसाठी प्रेरणा घ्यायची ती ह्या मुलाखतीमधून घ्यायची आहे. आणि घरी जाताना एक टेक होम मेसेज असतो.
म्हणजे घरी घेऊन जाताना अशी शिदोरी घेऊन जायची की जी आपलं आयुष्य घडवताना ती आपल्या कामी येणार आहे. मला विश्वास आहे आपण आता आपल्या आजच्या या खास मुलाखतीला सुरुवात करू. डॉक्टर दिलीपराव पांडुरंगराव पुंडे हे नाव महाराष्ट्रालाच नाही, भारतालाच नाही, तर जगाला माहीत आहे. कदाचित तुम्ही आज ही गोष्ट इथे जाणवत असाल. हे व्यक्तिमत्व जसं घडलंय त्या घडलेल्या पूर्ण क्रमाने आपण प्रत्येक अवस्था आणि प्रत्येक घटना कशी घडली हे अगदी म्हणजे ज्याला म्हणतात ना की जो व्यक्ती आपल्याला प्रेरणा देऊन जाणार आहे त्याच्याच तोंडून आपण ते सर्व ऐकणार आहोत. तर सर, तुमचं स्वागत आहे आजच्या या खास मुलाखतीमध्ये आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच ही सर्व मुलाखत अतिशय रंजक पद्धतीने आणि जी जडणघडण झालेली आहे ती अतिशय प्रेरणादायी त्यांच्यापर्यंत पोहोचेल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या पहिल्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर देण्यासाठी विनंती करतो. सर, आमच्या माहितीनुसार तुम्ही सुरुवातीला कॉलेज शिक्षणासाठी आर्ट्स नावाचा विषय निवडला होता. म्हणजे आता आम्हाला आश्चर्य वाटतं की आर्ट्सचा विषय निवडला आणि वैद्यकीय शिक्षण घेतलं, ही घड ही घटना कशी काय बदलली?
सर्वप्रथम मी नवज्योत फाउंडेशनचे नवनिहाल सिंग, त्यांचे सर्व सहकारी, सर्व टीचर्स, राहुल गोरे, रमेशजी मेगदे, अमोल गेकर आणि तुम्ही सर्व सर्वांना धन्यवाद देतो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या अगोदर एक दुसरं कोट करतो. नवनिहालजी, this is for you, की तुम्ही माझ्या सर्पदंश कार्याचा खूप उदो उदो चालू आहे. सापाला प्रतिविष आहे. There is antivenom for cobra, krait, viper. पण समाजातला विष उतरायचा असेल तर असे कार्यक्रम कामी येतात.
क्या बात,
त्या व्याख्यानमाला, संस्कार शिबिर, नीतिमूल्याचं शिक्षण याबद्दल या फाउंडेशनचं हार्दिक अभिनंदन आणि I really appreciate this program. आता राहिला हा दुसरा भाग. मी दहावीला I was a merit holder मराठवाड्यामध्ये. मी नरहर कुरुंदकर सरांचा फार फॅन होतो. मला अजूनही आठवतं की श्रीनगर पासून सर रस्त्यानं पुस्तक वाचत जायचे आणि मी त्यांच्या पाठीमागे जायचो.
क्या बात,
मला कुतूहल असायचे की हा माणूस एवढं काय वाचतोय.
आणि माझ्याही डोक्यामध्ये होतं की आपणही साहित्यिक व्हावं, म्हणून मी दहावीला मेरिटमध्ये आलो तरी अकरावीला मी पीपल्स, आता पीपल्स कॉलेजचा जिथं मेजर भाग आहे तिथं आर्ट्सला, अकरावी आर्ट्सला मी ऍडमिशन घेतलं होतं. नंतर माझे मेहुणे प्राध्यापक बालन गोरे आले, ते म्हणे अरे तू तर एवढा मेरिट होल्डर आहेस. आणि पुढे बरंच खलबत झाली आणि तिथली टी सी काढून मी सायन्स कॉलेजला गेलो.
बरोबर.
आणि मग बारावीला पुढे मेरिट आणि then I did M B B S, M D आणि मग अशा प्रकारे पुढचं वैद्यकीय शिक्षण मी घेतलं.
पण वैद्यकीय शिक्षण सर हे सर्व इंग्रजीमधून असतं आणि ग्रामीण भागातून येणारा मुलगा तर अतिशय भीतो तो इंग्रजीसाठी. मग हे सगळं याचा अभ्यास आणि हे सगळं तुम्हाला भीती नाही वाटली का त्या काळात?
मी विद्यार्थ्याला एक गोष्ट सांगू इच्छितो, जोपर्यंत तुम्ही स्वतःमधला न्यूनगंड बाहेर काढत नाही तोपर्यंत you can't go ahead.
क्या बात,
आपली मराठी ही दुधाची भाषा आहे, विचाराची भाषा आहे. आज जगाची आचाराची भाषा ही इंग्रजी आहे. English is a gateway of the world. Technical English शिकायला फार काही लागत नाही, जे सिलेबसमध्ये शिकवल्या जातं. आणि जोपर्यंत तुम्ही, भाषा हे एक माध्यम आहे आणि जोपर्यंत तुम्ही शिकत जाता तसं ते यायलाच लागतं. त्यामुळे मला असं वाटतं की आता आज मी जे विद्यार्थी पाहतोय यापैकी एकालाही इंग्लिश हे बॅरियर असेल असं मला वाटत नाही. I don't think so.
हे खरं आहे.
कारण बऱ्याच मुलांना इंग्रजी येतं आणि असं काही नाहीये की जगामध्ये बरंच आहे की eighty five percent knowledge is in English, पण प्रयत्न केल्यानंतर इंग्रजी काही फार अवघड भाषा आहे असं मला वाटत नाही.
सर, आपण थोडंसं पुढे गेलो.
हम्म.
मी आज या ठिकाणी जरी तुमचा संवादक म्हणून उभ या ठिकाणी बसलो असलो तरी मी या सगळ्या लेकरांच्या भूमिकेमध्ये आहे आज.
हम्म.
कारण मी ज्या शाळेमध्ये शिकलो तर आठवी नववीला असताना आम्हाला शाहीर बाळासाहेब पुरंदरे, वसंत बापट, शाहीर लीलाधर हेगडे यांच्यासारखी लेखक कवी मंडळी बघायला भेटली.
हम्म.
तर आम्हाला कुतूहल असायचं की हे माणसं एवढी मोठी कशी होतात, की मुलांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की डॉक्टर दिलीप पुंडे की जामच्या एका गल्लीमध्ये वाढलेला, लहानाचा मोठा झालेला आणि आज एका जागतिक पातळीवरचा डॉक्टर झालेला आहे, की त्याच्या जीवनाचं रहस्य काय? तो राहतो, आम्ही राहतो तो भाग कसा आहे तसाच तोही भाग आहे, पण त्यांची जडणघडण कशी झाली असेल? तर मी त्या संदर्भामध्ये तुम्हाला विचारतो. मुलं सध्या वर्षभर अभ्यास अभ्यास, वर्ग, शाळा, कोचिंग क्लास, हे ते या सगळ्या गोष्टीतून परेशान होऊन आता मोकळे झालेले आहेत.
आता त्यांना थोडासा श्वास घ्यायला मिळालेला आहे की NAVJYOT FOUNDATION हा फार सुंदर उपक्रम त्यांच्यासाठी उभा केला आहे. की कैसे कैसे ये कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, गाते गाते लोग चिल्लाने लगे हैं, अभी तो इस तालाब का पानी बदल दो यारो, ये फूल कमल के कुमलाने लगे हैं.
झाले मोकळे आकाश. क्या बात है, क्या बात.
क्या क्या बात.
या कोमेजणाऱ्या कळ्यांना आणि फुलांना की प्रश्न असा पडलेला आहे की जाम बुजुर्गच्या एका छोट्याशा गल्लीमध्ये जन्मलेला दिलीप पुढे आई, वडील, मित्र, गाव आणि त्याचा सभोवताल याच्यातून नेमका घडला कसा?
माझा जन्म जाम बुजुर्ग, तालुका मुखेड. माझे वडील प्राथमिक शिक्षक होते, पण माझी आई अशिक्षित होती. ती गावामध्ये फिरून भाजीपाला विकायची. माझ्या आईला पुस्तकं वाचता येत नव्हते, अबक येत नसलं तरी ती मानवी मन वाचण्यात तरबेज होती. आणि माझ्या शिक्षणाची बीज तिथंच पेरल्या गेली. पुढे मी विद्यानिकेतन औरंगाबादला गेलो, तिथं मला चिपळूणकर, गोगटे, मानसिंगराव पाटील, एक जबरदस्त शाळा मला मिळाली. असे गुरु लाभले. खरं म्हणजे गुरुच्या आयुष्यात दोनच रंग असतात.
सर, तुमचं एक दप्तर हरवलं होतं, ती आठवण प्लीज.
हो, तो दप्तराचा प्रसंग तोही फार भावपूर्ण आहे. मी चौथीला असताना,
आमचे बी दप्तर हरवलेले आहेत.
क्या बात आहे, <laughs> का दप्तराचं ओझं जास्त झालं. मी चौथीला असताना संध्याकाळी येत असताना जनावरांचा एक मोठा, म्हणजे एक जनावर खूप आली आणि मी असं एका गल्लीमध्ये दडलो आणि कोण्यातरी पोराने माझं दप्तर चोरून नेलं आणि मी तीन दिवस रडत होतो. माझी आई दारोदार हिंडत होती, तर एका मावशीने सांगितलं की माझ्या कार्ट्याने एक दप्तर आणले.
<laughs>
तर माझ्या आईला एवढा आनंद झाला की त्याने ते दप्तर दिलं आणि माझ्या आईने अख्खं एक टोपलभर तो भाजीपाला तिला मोफत दिला. ही जी ओढ होती तिच्यात की माझं मूल शिकावं, माझं लेकरू शिकावं. मी पुढे पब्लिक स्कूलला लागलो आणि मला हे टीचर्स लाभले. असे शिक्षक लाभायला मला शालेय, महाविद्यालयीन, विद्यालयीन. आंबुलगेकर सर कुणाला शिकवतात माहितीये का तुम्हाला? विद्यानिकेतनमध्ये मसनजोगी, मसनजोगी जे स्मशानात राहतात, फाशी पारडी, असे भटके विमुक्तांचे ते शिक्षक आहेत आणि त्यांनी त्याच्यातून काही डॉक्टर मुलं केलीत. शिक्षण.